वाहतुकीचे नियम तोडल्यानंतर जुगाड करण्याची धावपळ केली जाते, परंतु असं जुगाड करणं म्हणजे एखाद्याच्या जीवावर बेतू शकतं. त्यामुळे वाहतुकीचे नियम पाळा, अपघात टाळा, असं आवाहन ठाण्याचे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी केलं आहे. तंत्रज्ञानाचा आणि नियमांचा वापर केल्यानं ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीतील पस्तीस ब्लॅक स्पॉटची संख्या पंचवीसवर आली. या ठिकाणी अपघातांच्या वाढत्या संख्येनं मृत्यूचं प्रमाण वाढलं होतं. त्यामुळे एकही ब्लॅ ब्लॅक स्पॉट असता कामा नयेत यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. ठाणे पोलिसांच्या वाहतूक विभागातर्फे पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी या कालावधीत रस्ता सुरक्षा अभियानाचं आयोजन केलं आहे. ठाण्यातील टिपटॉप प्लाझामध्ये यानिमित्त आयोजित कार्यक्रमात या अभियानाचं उद्घाटन झालं. यंदाच्या अभियानाचं बोधवाक्य निर्णय तुमचा, जबाबदारी ही तुमचीच असून केवळ मार्गदर्शन करताना डुंबरे बोलत होते. यावेळेला सहपोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे यांनीही यावेळेला मार्गदर्शन केलं. अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर महेश पाटील यांच्यासह अन्य पोलीस अधिकारी यावेळेला उपस्थित होते. वाहतुकीबाबत रिक्षाचालक, व्यापारी आणि स्थानिक रहिवाशी यांच्या काही उपाययोजना असतील, त्या फार तांत्रिक नसल्या तरी या उपाययोजनांचा विचार करावा, असंही त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना सुचवलं.